तर मित्रांनो, चालू झाला आहे आशिया चषक. चाहत्यांना खूप दिवसांपासून प्रतीक्षा असलेल्या स्पर्धेला आजपासून सुरुवात होत आहे. अफगाणिस्तान विरुद्ध हाँगकाँग यांच्या सामन्याने स्पर्धेचे उद्घाटन होत आहे. आज आपण टीम इंडियाचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. टीम इंडिया कोणाविरुद्ध कधी खेळणार, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आजपासून Asia Cup स्पर्धेला सुरुवात होत आहे. आठ संघ या स्पर्धेत सहभागी होत आहे. या स्पर्धेचा भारतीय संघ गतविजेता आहे, त्यामुळे ट्रॉफी आपल्याकडेच राखण्यासाठी भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. पहिल्या साखळी फेरीत भारताचे तीन सामने होणार आहे. ज्या ग्रुपमध्ये भारतीय संघ आहे त्यामध्ये भारतासह पाकिस्तान, युएई आणि ओमानचा संघ आहे. टीम इंडियाचा पहिला सामना दहा सप्टेंबरला युएई विरुद्ध खेळवला जाणार आहे. यानंतर दुसऱ्या सामन्यात भारतीय संघ कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानशी दोन हात करणार आहे. Asia Cup स्पर्धेत सर्वात मोठा सामना म्हणून याकडे चाहत्यांचे लक्ष असणार आहे. हा सामना सप्टेंबर चौदा रोजी होणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते भारत पाकिस्तान मधील हायव्होल्टेज सामना कोणता संघ जिंकेल? तुमचे मत कमेंट करून नक्कीच सांगा. तर साखळी फेरीतील तिसरा सामना ओमान विरुद्ध खेळला जाणार आहे. स्पर्धेचे पूर्ण सामने शेख जायद स्टेडियम तसेच दुबई इंटरनॅशनल या दोनच मैदानावर रंगणार आहे. भारतीय वेळेनुसार संध्याकाळी आठ वाजता सामने सुरू होतील. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.